राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी नवरात्र उत्सवानिमित्त सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी पळस येथील जागृत देवस्थान व नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती असलेल्या श्री पळसाई मातेचं दर्शन घेतलंय. यावेळेस आदिती तटकरे यांनी देवीची ओटी भरून पळस तसंच नागोठणे विभागातील नागरिकांच्या सुख व समृद्धीसाठी मनोभावे प्रार्थना केली आहे. त्यानंतर देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीने आदिती तटकरे यांचं स्वागत व सत्कार करण्यात आलाय. खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून नागोठणे विभागातील विकास कामांसाठी तसंच श्री पळसाई माता मंदिर व मंदिराच्या परिसरातील सुशोभीकरणासाठी मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त झाला असून यापुढे देखील खासदार सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्या कुटुंबांकडून नागोठणे विभागासाठी निधीची कमतरता भासणार नाही असं आश्वासन यावेळेस नामदार आदिती तटकरे यांनी दिलं आहे.